प्रथमतः शिक्षणात अतिमहत्त्वाचे बारावीच्या सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून सुरू होणाऱ्या बारावीच्या परीक्षेसाठी थेटे कोचिंग क्लासेस शिर्डीचे विद्यार्थीही सज्ज झाले असून या क्लासेसमध्ये मेडिटेशन आणि विविध ट्रेनिंग तसेच विविध क कलाकौशल्य प्राध्यापक प्रसाद थेटे यांनी विद्यार्थ्यांना देऊन सर्व विषयाचे पुस्तके पठण करून घेतल्यानं विद्यार्थ्यांच्या मनात भीती नसून ते यशस्वीपणे परीक्षेला सामोरे जाणार असल्याचे चित्र दिसून आले. तसेच विद्यार्थ्यांच्या पुढील भविष्यासाठी पाचवी ते बारावी फाउंडेशनसाठी व भविष्यासाठी जेईई, नीट यासाठी कोटा येथील नामांकित ब्रँडसोबत पुढील मार्गदर्शन घेऊन पूर्ण केले असून सिलेबस, स्कॉलरशिप, जेईई, नीट याची तयारी महाराष्ट्रात अव्वल करण्याचं काम आपण करत आहोत. तसेच या थेटे कोचिंग क्लासेससाठी अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे मार्गदर्शन लाभत आहेत. तर तेरा फेब्रुवारीला होणाऱ्या साई शिर्डी परिक्रमेलाही सर्व सहभागी होणार असल्याचे यावेळी प्राध्यापक प्रसाद थेटे यांनी सांगितलंय.
नमस्कार, ओम साईराम. मी थेटे प्रसाद, थेटेस कोचिंग क्लासेसचे सर्व सर्व सर्वांना सांगायला खूप आनंद वाटतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही काहीतरी नवीन रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम करत असतो. यावर्षी आपण अनेक विद्यार्थ्यांचे पुस्तकं पाठ करून घेतले. हे एक आमच्यासाठी नॉमिनल झालंय, कारण की नवीन काहीतरी द्यायचं संकल्पना आमच्यामध्ये डोक्यामध्ये असते. साईबाबांच्या कृपेने सगळ्यात महत्त्वाचं पार्ट, कारण की शिकवतं सगळीकडे एकच, पण नवीन आपण काय देणार विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी नव्हे तर उज्ज्वल भविष्यासाठी काय देणार? तर त्यासाठी आपण paper management, paper skills, time management, अक्षरशः तीन तासाच पेपर आपले विद्यार्थी दोन तासात करताय. दुसरी गोष्ट, दोन तासाच पेपर आपले विद्यार्थी अक्षरशः अर्धा ते पाऊण तासात सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करताय आणि ते सक्सेसफुल होत आहे. असे शेकडो एक्झाम्स आपण घेतले. मेडिटेशन हा सगळ्यात महत्व महत्त्वाचा वरदान आपल्याला ठरत आहे आणि गेले अनेक शेकडो वर्षांपासून आपण बघत आहोत की मेडिटेशनद्वारे अनेक फायदे आपल्याला होतात. तेच फायदे आप आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना झालेले आहेत. आणि असे करत असताना आज आमच्याकडे मायनसमध्ये म्हणजे जे मुलांना चाळीस पन्नास साठ टक्के, आज ते विद्यार्थी ऐंशी पंच्याऐंशी नव्वदच्या घरामध्ये जाऊन सर्व पुस्तके पाठ करून, तसेच कोणतंही बर्डन न घेता उद्याचा इंग्लिशचा पेपर आहे किंवा उद्यापासून एक्झाम चालू होती, माझ्याकडून आणि थेटे परिवाराकडून आणि थेटे कोचिंग क्लासेसकडून सर्व महाराष्ट्रभर बारावीच्या व दहावीच्या विद्यार्थ्यांना पहिले खूप खूप शुभेच्छा. बाबांचरणी मी प्रार्थना करतो की त्यांना खूप यश येवो, सक्सेसफुल हो आणि आपला भारत आत्मनिर्भर होऊन आज जगामध्ये नावलौकिक हो, ही आमची मनोकामना. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक क्षणोक्षणी आम्ही आनंदाची गोष्ट करतो. त्यांचा रायटिंग, रीडिंग, पेपर कसा लिहायचा, सगळ्या गोष्टी इथं आम्ही मॅपिंग करत असतो. इथं बसून त्यांना सांगून, मांडी घालून शिकून आम्ही काम करत असतो. याच्यामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि मेन पेपरला जाताना त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद असतो. शिर्डीतून आपण या पावनभूमीमधून आपण हे वर्ग चालवतो, त्यामुळे बाबांचा आशीर्वाद, ती ऊर्जा नक्कीच त्यांच्या पाठीशी असते. त्यासाठी आणखीन एक संदेश द्यायचा आहे. तेरा फेब्रुवारीला होणारी परिक्रमा आहे. सर्व जगाला माझं आव्हान आहे, एक सांगणं आहे आणि शिर्डीकर म्हणून, साई भक्त म्हणून मी एक सांगतो की सर्वांनी या परिक्रमेसाठी नक्कीच यायचं आहे. तसेच असेच उपक्रम आम्ही या थेटे कोचिंग क्लासेसमध्ये चालू ठेवतो. ज्यांना कोणाला पेपरची भीती वाटते किंवा काही कम्प्लिशन करायचं असेल नेक्स्ट बॅचेससाठी, आज सायन्स असेल, बारावी कॉमर्स असेल, बारावी सायन्स असेल, बारावी कॉमर्स असेल, सर्व विद्यार्थी आमचे सज्ज झालेले आहेत. आमची टीम पूर्ण सज्ज झालेली आहे. आज नक्कीच युद्ध पातळीवरती आम्ही काम करून बाबाच्या कृपेने आमचे विद्यार्थी ऐंशी नव्वद टक्क्याच्या पुढे जातील अशा आम्हाला एक पूर्ण आत्मविश्वास नव्हे, नक्कीच ते पुढे जातील. सर्वात महत्त्वाची गोष्ट आणखी एक की विद्यार्थी आज सर्व गुण संपन्न झालेत. अभ्यास प्रत्येकजण करतो, प्रत्येक इन्स्टिट्यूट ही अभ्यास शिकवते, पण आयुष्यामध्ये येणाऱ्या घडामोडी, चॅलेंजेस कसे स्वीकारायचे हे आम्ही शिकवलं. एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी कधी आजारी पडले तर त्यांना तिथून पुढे कसं जायचं ते शिकवतो. आयुष्यामध्ये काही अपडाऊन्स आले त्या पुढे कसं जायचं हे सगळ्यात मोठं आम्ही शिकवतो. आणि महाराष्ट्रामध्ये एकमेव इन्स्टिट्यूट आहे की आपण थ्री सिक्स्टी डिग्री परफॉर्मन्सवरती काम करतोय आणि उभेच पुढे उभे आयुष्यामध्ये हे विद्यार्थी आईबापाचं, समाजाचं आणि महाराष्ट्राचं नावलौकिक केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना आणखीन एक आनंदाची गोष्ट अशी द्यायची की आज आपण बघितलंय की बारावीच्या कॉमर्सचे विद्यार्थी असेल, आर्ट्स असेल, सायन्स असेल, स्पेशल आपल्याकडं सायन्सकडे जास्त जाण्याचा कल आहे. तर सायन्ससाठी आपण स्पेशलाइज कोटा या अनेक चांगल्या चांगल्या संस्थेशी टायअप करून आज आपण तिथलं मॅनेजमेंट, जे डबल ई, नीट तसेच पाचवी ते बारावी सर्व विद्यार्थ्यांसाठी फाउंडेशनची गरज आहे आणि ते आपण बाबांच्या पावनभूमीमध्ये आपण स्टार्ट केलेलं आहे. पाचवी ते बारावी मध्ये तुमची ऑलिम्पियाड एक्झाम असेल, तुमची स्कॉलरशिप एक्झाम असेल, तुमची नवोदय असेल किंवा कोणती कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल पाचवी ते बारामध्ये, त्याच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन व टॉपमध्ये येण्याची हमी आम्ही केलेली आहे. तसेच यासाठी चांगल्या प्रकारचे ट्रेनर्स, स्टाफ आपल्याकडे उपलब्ध असून आणि ऑल इंडियामधले ट्रेनर्स आपल्याकडे येऊन त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना ट्रेनिंग करण्याचं काम आपण इथं करणार आहे. आणि दुसरी मेन गोष्ट अशी असते की ज्यावेळेस आपण I I T किंवा जे डबल ई किंवा नीटचे क्लासेस लावतो त्यासाठी सिलेबस कोणी शिकवत नाही, पण थेटे कोचिंग क्लासेसमध्ये एकमेव आपण उपक्रम करत आहोत की आपण C E T, J double E किंवा I I T exam, NEET exam देत असतानाच आपण शंभर टक्के पूर्ण सिलेबस कव्हर करणार आणि शंभर टक्के पूर्ण तुमचे एक्झाम्स कव्हर करणार. एकमेव आपण महाराष्ट्रभर नव्हे भारतामध्ये हा पहिला उपक्रम चालू केलेला आहे. तर सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि नक्कीच प्रत्येकाला त्याचा फायदा होईल. आणि आपण विद्यार्थ्याकडून तोंड भरून त्यांचे पूर्ण पुस्तकं पाठ करून, म्हणजे सायन्स असो किंवा सी ई टी असो, दोन दोन तीन तीन हजार एम सी क्यू पाठ करण्याची क्षमता आपण त्यांच्यामध्ये तयार करण्याचं काम करत आहोत. की सर्वांना माझं आव्हान आहे, एकदा आमच्या इन्स्टिट्यूटला भेट द्या आणि त्याचा फायदा घ्या. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फलदायी रूपी बाबांच्या आशीर्वादामुळे आणि आमच्या सर्वांच्या प्रयत्नांमुळे नक्कीच त्याचा गोड साखरेसारखा सहवास होईल. धन्यवाद. आणि या सर्व कार्यक्रमासाठी आमचे लाडके सुजयदादा विखे पाटील तसेच आपले लाडके साहेब राधाकृष्णजी विखे पाटील यांचा आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी सहकार्य व मार्गदर्शन लाभत असतं. त्यासाठी माझे त्यांच्याकडून त्यांच्यासाठी खूप खूप आभार. Thank you. धन्यवाद. ओम साईराम.
ओम साईराम. माझे नाव तन्वी गणेश भोईर. मी आत्ता बारावीची विद्यार्थिनी, कॉमर्समध्ये शिकते. सर्वप्रथम म्हणजे आम्ही जेव्हा क्लासमध्ये आलो होतो तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये असलेला फरक सांगते. जेव्हा फर्स्ट टाइम आले होते तेव्हा स्वतःवर एवढा कॉन्फिडन्स नव्हता, म्हणजे बोलण्याची जी पद्धत होती, म्हणजे बोलता येत होतं पण अशी समोर जाऊन बोलण्याची हिंमत नव्हती. आणि तो सगळा बोलण्याचा कॉन्फिडन्स, शिवाय सगळ्यांसमोर बोलू शकते हा कॉन्फिडन्स आलाय तो म्हणजे थेटे सरां सरांमुळे. आता उद्या आमचा इंग्लिशचा पेपर आहे, बरोबर. ह्याच्या आधी ही भीती होती की तो इंग्लिशचा पेपर मी कसा लिहीन आणि लिहू शकेन का, पण आता हा कॉन्फिडन्स असा आहे की मी हा पेपर लिहू शकेन आणि कोणत्याही प्रकारची भीती माझ्या मनामध्ये नाही आहे. आणि पहिले हा टेन हे टेन्शन होतं की मी हा पेपर लिहीन की नाही, मला कसं येईल, कसं लिहीन, पण आता ही भीती नष्ट झाली आणि आता खऱ्या प्रकारे म्हणजे असं वाटतं की मी हा करू शकते, लिहीन. आणि माझं टार्गेट आहे की मी नाईन्टी फाईव्ह पाडेन आणि पाडूनच दाखवेन. तसेच माझ्या सर्व विषयाचा अभ्यास झालेला आहे, सर्व पुस्तकं पाठ झालेली आहे, सगळं लर्न झालेलं आहे आणि मला स्वतःवर विश्वास आहे की मी हे करून दाखवेन.
ओम साईराम. माझं नाव सारस जोशी आहे. मी इयत्ता बारावी कॉमर्स थेटे कोचिंग क्लासेस याचा विद्या विद्यार्थी आहे. तर आम्हाला इथे सर्व प्रकारच्या ट्रेनिंग दिल्या जातात. ट्रेनिंगमध्ये आमच्याकडे मेडिटेशन व इतर गोष्टी पण घेतल्या जातात, जसे की हाय कोर्सेस, जसे मिडब्रेन किंवा बाकीच्या गोष्टी पण घेतल्या जातात. या गोष्टींमुळे आमचं असं होतं की आम्ही ज्या ज्या गोष्टी विसरून जातो त्या कधीच विसरत नाही. म्हणजे जे जे रिवाईज केलेलं होतं आपण जुनं, तर जुन्या पद्धतीने जर आपण रिवाईज केलेलं असलेलं तर ते आपल्या लक्षात राहत नव्हतं. पण जेव्हापासून हे जे नवीन ट्रिक्स भेटलेले आहेत, ह्या ट्रिक्सने आम्ही रिवाईज करायला चालू केलेलं आहे, ते आमच्या लक्षात राहायला लागलेलं आहे. इत्या म्हणजे आत्तापर्यंत आम्ही दहावीपर्यंत जितके पण क्वेश्चन्स किंवा हे पाठ करायचा प्रयत्न केला होता ते काय झाले नाही. पण ह्या काही एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आमचे सर्व प्रकारचे प्रश्न किंवा त्याचे उत्तरं हे सर्व पाठ झालेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमची जी सर्वांगीण विकास आहे तो पण झालेला आहे. आम्हाला इथे बिझनेस ट्रेनिंग्स व आयुष्यानंतर बारावीनंतर पुढं काय करायचं याचीसुद्धा ट्रेनिंग आधीच दिलेली आहे. सर्व ह्या गोष्टी म्हणजे पुढं आपण कोणत्या बिझनेसमध्ये घुसावे किंवा कोणत्या बिझनेसमध्ये आपल्याला यश मिळू शकते हे सुद्धा आम्हाला क्लिअर करून दिलेलं आहे. सर्व गोष्टींचा इथं आधीच अभ्यास केला जातो व आमचे अभ्यास सोडून सर्व प्रकारचे वेगळ्या वेगळ्या ट्रेनिंग्स पण झालेले आहे. मेडिटेशन तर झालेलंच आहे, नंतर बिझनेस ट्रेनिंग्स पण झालेले आहेत व अजून काही ज्या ट्रेनिंग्स म्हणजे जसे की जनरल नॉलेज, जे नॉलेज एका प्रोफेशनल माणसाला लागतं ते नॉलेजसुद्धा इथं भेटतं. म्हणजे एका अजून इथे सर्व प्रकारच्या ट्रेनिंग्स म्हणजे वेगळ्या ट्रेनिंग्स आम्हाला भेटल्या जातात. जसे की अभ्यासासोबत आम्हाला स्टॉक मार्केट व इतर गोष्टींचा पण घटकांचा अभ्यास केला जातो आणि तो सर्व लाईव्ह असतो. लाईव्ह म्हणजे एक अकाउंट्समध्ये पण बाकी सगळं सांगितलं जातं व सर्व ह्या ज्या गोष्टी आहेत या आम्हाला लाईव्हमध्येच दे दिल्या जातात. अशी एक पण गोष्ट नाही की जिच्यामुळं एक की जी अभ्यास केलेली आहे किंवा ती जुनी आहे, सर्व इथं लाईव्ह केलेलं जातं व दाखवलेलं जातं व सर्व प्रकारच्या जितक्या पण शेअर मार्केट्स व ट्रेनिंग्स आहेत त्या सर्व इथं दिल्या जातात. ओम साईराम.
ओम साईराम. माझे नाव गौरी राम कातोरे. मी आत्ता बारावी कॉमर्समध्ये शिकत आहे. मला खूप आनंद होतो हे सांगताना की मी थेटे कोचिंग क्लासेसमध्ये शिकत आहे. आणि तुम्हाला जर का म्हणजे व्हेरीफाय करून घ्यायचं असेल तर मी डे डेमोसुद्धा देऊ शकते की माझं पूर्ण म्हणजे थेअरी सब्जेक्ट पूर्ण ऑल झालेले आहे. तर मी तुम्हाला डेमो देते. Subject O C first lesson, व्यवस्थापनाची तत्वे, व्यवस्थापन तत्वाचे स्वरूप, सार्वत्रिक उपयोग, सर्वसाधारण मार्गदर्शन तत्वे, सराव आणि प्रयोगाद्वारे तत्वे तयार केली जातात, लवचिकता, वर्तणुकीशी संबंधित कार्यकारण संबंध, सर्व तत्वांना एकसारखे महत्त्व, व्यवस्थापन तत्वाचे महत्त्व, व्यवस्थापनात उपयुक्त जाणीव निर्माण करते, संसाधनाचा प्रभावी वापरास मदत, शास्त्रीय निर्णय, सामाजिक.
ओम साईराम. माझे नाव डांगे गायत्री धोंडराम. मी इयत्ता बारावीची विद्यार्थिनी. तर मा मी जेव्हा इथे आले, माझ्यात काही इम्प्रूव्हमेंट नव्हती. म्हणजे मी जेव्हा पेपरला जायचे तेव्हा पूर्ण ब्लँक पडून जायचं आणि मला काही लिहिता येत नव्हतं. आजपर्यंत मी कधी रायटिंग स्किल लिहिलं ना कधी नॉवेल लिहिलं. तर आज उद्या माझा इंग्लिशचा पेपर आहे, तर आज माझी पूर्ण इंग्लिशची सरांनी व मॅडमनी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. रायटिंग स्किल, नॉवेल वगैरे सर्व लर्न करून घेतलेलं आहे. आणि आजपर्यंत मी कधी एवढे पेपर सोडवले नाही, इतके ह्या महिन्यात इतके पेपर आमच्याकडून मॅडमनी सोडून घेतलेले आहे. आणि ही ही तयारी पूर्ण माझी पूर्ण विषयांची झालेली आहे, एकाच विषयाची नसून तर थेरी सब्जेक्टची पूर्ण झालेली आहे. आणि मी हे पेपर उद्यापासून पूर्ण लिहू शकते, एवढी माझी ह्याच्यातून गॅरंटी देते. कॉमर्सची विद्यार्थिनी, एस पी विषय, त्यामध्ये दुसऱ्या लेसनमध्ये अग्रहक्क भागांचे प्रकार, संचय अग्रहक्क भाग, असंचय अग्रहक्क भाग, लाभभागी अग्रहक्क भाग, अलाभभागी अग्रहक्क भाग, परिवर्तनीय अग्रहक्क भाग, अपरिवर्तनीय अग्रहक्क भाग, परतफेडीचे अग्रहक्क भाग, न परत.